Gondiya जिल्ह्यातील सालेकसा तहसीलच्या टोया गोंदी गावामध्ये सालेकसा पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एकोणीस किलो गांजासह तीन आरोपींना अटक केली आहे. एकोणीस किलो गांजाची किंमत तीन लाख एकोणीस हजार रुपये असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर सहा हजार रुपये, दहा हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. एकोणीस किलो गांजाची वाहतूक होत असल्याची माहिती सालेकसा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे सालेकसा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं टोयागोंदीजवळ नंबर नसलेल्या दोन मोटारसायकलवरनं फिरणाऱ्या आरोपींना पकडलं. त्यांच्याकडनं पोलिसांनी तीन लाख एकोणऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकोणीस किलो चारशे साठ ग्राम गांजा, साठ हजार रुपये किमतीच्या नंबर नसलेल्या मोटारसायकली असा एकूण चार लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा गांजा तो माल जप्त करण्यात आला आहे. विजय रमेश वय तेहतीस वर्ष, राहणार जिल्हा शिवनी आझाद वॉर्ड. निलेश सुदेश दुबे वय पंचवीस वर्ष, राहणार चंद्रशेखर वॉर्ड. राजकुमार लेखराम यादव वय वर्षे चाळीस, राहणार भगतसिंग वॉर्ड, हाडी गोडाऊन, टिपू सुलतान चौक असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी सालेकसा पोलीस ठाण्यामध्ये आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक पोलीस निरीक्षक भूषण बोराडे हे करत आहेत. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, सालेकसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण बोराडे तसंच त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.